gazetteers म्हणजे काय याचा आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. कालच्या भागामध्ये आपण नेमकं gazetteers म्हणजे काय हे पाहण्याचा प्रयत्न केला. तर हैदराबाद संस्थानामध्ये हैदराबाद संस्थान, बॉम्बे संस्थान, सातारा संस्थान, औंध संस्थान किंवा इतर विविध संस्थानांची या गणना या ब्रिटिश अधिकाऱ्याच्या नेतृत्वाखालीच झालेल्या आहेत. रिचर्ड मिल याच्या नेतृत्वाखाली झालेल्या आहे. त्यानंतर सर विलियम हंटर नावाचा हंटर कमिशन, ज्या महात्मा ज्योतिबा फुले यांनी 150 वर्षापूर्वी साक्ष दिली होती की इतर समाजाबरोबर maratha समाजाला सुद्धा kunbi म्हणून आरक्षण दिलं पाहिजे. आणि 1884मध्ये या ठिकाणी औरंगाबाद जालना हा एकत्र जिल्हा त्या ठिकाणी होता. तर औरंगाबाद जालना जिल्ह्याचं gazetteers प्रसिद्ध झालेलं आहे 1884मध्ये. आणि यामध्ये 88,94,547 एवढी लोकसंख्या 17 जिल्ह्याची ही त्यावेळेस गणना करण्यात आली, ज्यामध्ये ब्राह्मण समाजाची लोकसंख्या 2,59,147 होती, राजपूत समाजाची 49,000 होती, बैरागी समाजाची 5,057 होती, kunbi समाजाची 16,58,662 ही 17 जिल्ह्यात मिळून या ठिकाणी होती. तर याशिवाय म्हणजे वेगवेगळ्या स्वरूपाच्या नोंदी आणि काही ठिकाणी maratha म्हणून सुद्धा स्वतंत्र नोंद केल्याचे आढळते. 3,69,636 maratha होते, 4,47,000 चांभार होते, 8,82,000 धनगर होते, <clears throat> या ठिकाणी 2,02,000 जवळपास गवळी होते, लोहार होते 56,000, माळी होते 83,000, लिंगायत होते 69,000, भोई समाज होता 82,000. आणि याशिवाय म्हणजे अशा अनेक गोष्टी, मांग समाजाची लोकसंख्या होती 3,15,000, तेली समाज होता 67,000, अशा वेगवेगळ्या जातनिहाय जनगणना त्यावेळेस करण्यात आल्या. हंटर कमिशनच्या वॉल्यूम नंबर 5मध्ये वरील आकडेवारी जशाच्या तशी आलेली आहे. म्हणजे ही हैदराबाद गॅजेटियर्समध्ये जी माहिती आहे, जी प्रशासकीय असेल, रस्त्यांची असेल, प्राण्यांची असेल, सगळी आपण फक्त जातीच्या अनुषंगानं पाहायचं आहे. maratha आरक्षणाच्या दृष्टीनं कुणब्या नोंदी कशा आहेत हे आपण यात जाणून घेण्याचा भाग आपला प्रयत्न या ठिकाणी आहे. आणि हंटर कमिशन जे इंग्रजांचं होतं, ICS अधिकारी हंटरच्या नेतृत्वाखाली होतं, ज्यात महात्मा फुलेंनी अशा प्रकारची साक्ष दिली होती. 1881च्या जनगणनेनुसार या ठिकाणी औरंगाबाद जिल्ह्याची लोकसंख्या ही 7,30,000 होती आणि 1891च्या जनगणनेनुसार ती 8,28,000 झाली, 28,000 झाली. पुन्हा इथं प्लेगच्या साथी वगैरे आल्या, त्यानंतर त्यामध्ये ती 7,26,000 दाखवण्यात आली. म्हणजे थोडी लोकसंख्या कमी झालेली आहे, लोक बऱ्याच मोठ्या प्रमाणात मृत्युमुखी पडलेले आहेत. तर आता आपण जिल्हा वाईज ह्या नोंदी कशा आहेत, kunbi नोंदी कशा आहेत हे पाहण्याचा आपण या ठिकाणी प्रयत्न करू. तर 1800 81मध्ये, म्हणजे जे 84ची म्हणली जाते आणि ज्याची पब्लिक जे प्रिंटेड माध्यमातून 1909चं gazetteers आहे, त्यातलं आपण नोंदी शोधण्याचा प्रयत्न करू. तर औरंगाबाद जिल्ह्याची लोकसंख्या ही 7,21,407 आहे आणि औरंगाबाद जिल्ह्यामध्ये त्यावेळेस 10 तालुके होते. अंबड तालुका, जालना तालुका, कन्नड तालुका, भोकरदन तालुका, पैठण तालुका, गंगापूर तालुका, वैजापूर तालुका, सिल्लोड तालुका, खुलताबाद तालुका आणि औरंगाबाद तालुका. याशिवाय काही जहागिरीचे प्रदेशसुद्धा यामध्ये होते आणि या जहागिरीच्या प्रदेशामध्ये सुद्धा काही तालुके या ठिकाणी येतात. तर यात या औरंगाबाद जिल्ह्यामध्ये maratha kunbi म्हणून 2,57,000 नोंदी असल्याचं निदर्शनास येतं, आपल्याला ते पाहायला मिळतं. तर काही नोंदी maratha होळकर म्हणून 5,800 या ठिकाणी आहेत. काही नोंदी शिंदे म्हणून मराठ्याच्या सुद्धा वेगळ्या 15,900 आहेत. म्हणजे इथं एक पुरावा सापडला, 2 10 पुरावे, कोर्टसुद्धा पुराव्याच्या आधारावर निकाल देतं. तर आता न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीला जवळपास 59 लाख kunbi नोंदी सापडलेल्या आहेत, तरी मायबाप सरकार maratha समाजाला या ठिकाणी आरक्षण द्यायला तयार नाही. कारण या राजकीय पक्षाचं करिअर हे ओबीसी मताच्या भवितव्यावरच अवलंबून आहे की काय, आणि यासाठी जाणून बुजून maratha समाजाला एक वेगळा न्याय देण्याचा प्रयत्न होतोय. तर आपण हा पहिला जिल्हा पाहिला औरंगाबाद, त्यावेळेस आजचं जे छत्रपती संभाजीनगर आहे. तर दुसरा जिल्हा आहे नांदेड जिल्हा आणि या नांदेड जिल्ह्याची लोकसंख्या त्यावेळेस 5,50,148 या ठिकाणी होती आणि नांदेड जिल्ह्यामध्ये त्यावेळेस काही तालुके होते, ज्यामध्ये <clears throat> Osmanabad असेल, उस्मानाबाद तालुकासुद्धा त्यावेळेस नांदेडमध्ये होता. म्हणजे त्यावेळेस नळदुर्ग जिल्हा जो धाराशिव आहे आज उस्मानाबाद, तर ते त्या ठिकाणी गुलबर्गा विभाग होत होतो, परंतु काही तालुके इकडं होते. तर हा तालुका या ठिकाणी नांदेड जिल्ह्यामध्ये येतो. हदगाव आहे, भैसा आहे. भैसा आता सध्या त्या ठिकाणी दुसऱ्या राज्यामध्ये तेलंगणामध्ये गेलेला आहे. बिलोली आहे, याशिवाय देगलूर आहे, कंधार आहे, नांदेड आहे आणि मुधोळ तालुका याचा नंतर या ठिकाणी समावेश करण्यात आला. तर नांदेड जिल्ह्यामध्ये maratha kunbi याची लोकसंख्या, त्याला कापूसुद्धा म्हटलेलं आहे आणि ॲग्रिकल्चरल कास्ट असं म्हटलेलं आहे, त्याची लोकसंख्या 1,29,700 आहे, जी लोकसंख्येच्या 34% आहे. म्हणजे आजही जो 35% maratha समाज आहे, 35% maratha समाज आहे हे ठासून सांगितलं जातं, तर त्याचे आधार पुरावे या ठिकाणी आपल्याला सापडतील. तिसरा जिल्हा आहे बीड जिल्हा. तर बीड जिल्ह्याची लोकसंख्या 4,92,258 आहे. maratha kunbi यांची लोकसंख्या ही 1,96,000 आहे, जी लोकसंख्येच्या 39% आहे. jarange patil जे म्हणतात आम्ही एकटेच निम्मे, ते ह्याच कारणासाठी म्हणतात की 1884मध्ये एवढी आहे आणि त्यावेळेस बीड जिल्ह्यामध्ये 7 तालुके या ठिकाणी होते आणि त्या तालुक्यांची नावं पुढीलप्रमाणे आहेत: बीड, गेवराई, माजलगाव, आंबा, नंतर ते आंबेजोगाई झालेलं आहे, आंबा, केज, आष्टी आणि पाटोदा अशा प्रकारची ही 7 तालुके होती. आता नंतर ती 11 तालुके झालेले आहेत आणि यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये kunbi समाजाची लोकसंख्या 39% आहे. न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीला सुद्धा मोठ्या प्रमाणात बीड जिल्ह्यामध्ये नोंदी सापडल्यात. जवळपास 1.5 लाखापेक्षा जास्त प्रमाणपत्राचं वितरण हे आता या सरकारकडून करण्यात आलेलं आहे. अनेकांच्या व्हॅलिडिटीसुद्धा झालेल्या आहेत. अनेक आता निवडणुकासुद्धा लढवत आहेत. त्यामुळं या ठिकाणी या मायबाप सरकारनं या न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीला सापडलेल्या नोंदी चा विचार करता maratha समाजाला OBC प्रवर्गातील आरक्षण, कारण तो त्याचनुसार बाध्य आहे, क्रमप्राप्त आहे. आता हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल की मायबाप सरकार देते की नाही देत.